चातुर्मासात केलेली जी व्रतं आहेत एकदम साधी सोपी असतात, पण ती तुम्हाला लवकर फळ प्राप्त करून देणारी असतात. म्हणूनच आपण एकदम साधे साधे व्रत जे आहेत ते पाहत आहोत. तर आज आपण चातुर्मासामध्ये हळदी कुंकू स्वस्तिक व्रत कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे व्रत सौभाग्यवृद्धीसाठी प्रत्येक स्त्रीने केले पाहिजे असं साधं सोपं व्रत. एका पाटावर प्रथम गंगाजल किंवा गुलाबजलाने हळद आणि कुंकू ओलं करून घ्यायचं आहे वेगवेगळं. एक एक जे हळदीचं स्वस्तिक आहे ते पाटावर प्रथम काढावे, त्यानंतर कुंकवाचे त्याच्या शेजारी स्वस्तिक काढावे व दोन्हींना देखील हळदी कुंकू, धूपदीप, अक्षदा, फुले ओवाळून साखरेचा नैवेद्य दाखवावा. चातुर्मासामध्ये हे व्रत जरूर करावे आणि या चार महिन्यानंतर उद्यापनाला एका सुवासिनीला हळदी कुंकवाचा करंडा दान करावा आणि खडी साखरेचा प्रसाद द्यावा.